ए चला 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 चला, आता सामान भरा गाडीमध्ये.
आहा.
डिकीमध्ये काय ठेवतोस? नाही.
आले वा वा, one two three four five six seven nine ten eleven twelve. Hello everyone, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे. संडे मंडे रोज खाय अंडे. तर आज का आम्ही अंडे बनवलेलेच नाहीत. सकाळी गेलो उठून मच्छीला, मच्छी काय मिळाली नाही, मिळाली नाही म्हणजे लेट झालं मला, तर मार्केटला काय मी गेलो नाही. इथेच खाली कुठे बघितली, लेट झालं होतं त्याच्यामुळे काय मच्छी आम्हाला भेटली नाही, कारण का जत्रेवरून लेट झाला आणि लवकर काय उठलोच ना आम्ही. तर आज आम्ही बनवले सोडे. कसले सोडे? कोळंबीचे सोडे बनवले.
सुके सुके सोडे जे असतात ते सुकवलेले.
सो आता झाली संध्याकाळ, दिवसभर का मी ब्लॉग बनवलाच नाही, दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि एकदम रिलॅक्समध्ये बसलो. आता काय करायचं,
आमचाच ब्लॉग बघत बसलोय आम्ही, टाइमपास.
हा बघा आमचाच ब्लॉग बघत बसलोय. इकडे स्टॉप केलाय, आवाज येतोय म्हणून स्टॉप केला आणि बघत बसलोय. आणि आता संध्याकाळ झाली, आता काय करायचं?
आणि इकडे आम्ही आंबावडी
तर काल घेतलेली आंबावडी बघा, जागृती आणि श्रेयान खातोय कालची आंबावडी.
आंबावडी
आणि मला काहीच नाही, मला पण भूक लागली, आमचं पाणी पण संपलंय, काल लेट झालं यायला आम्हाला, टाकी आमची भरलेलीच नाही, पूर्ण खाली टाकी झालेली आहे. आज बोरच्या पाण्याने मी पण आंघोळ केलेली आहे आणि प्यायचं पाणी पण संपलेलं आहे.
आणि
खाली जाऊन बाटल्या घेऊन आलो, त्याच्यामधलं पाणी प्यायलं, पाणी पण आता संपलेलं आहे. आता पाणी येईल साडेनऊ वाजता, तेव्हा आम्ही पाणी पिणार. आणि आता बसून काय करायचं, एवढा टाइम पाण्याचे हाल आहेत.
मी मागे लागले ह्याच्या दिवसभर.
हा
नाही, सॉरी सॉरी सॉरी, काल निकेशच बोलतोय आज सॅटर्डे, आज आपण गेलो यात्रेला, उद्या आहे संडे, कुठे जायचं उद्या आपण? आणि मी बोलले तू घेऊन जा कुठेतरी, तर कुठे ना आम्हाला झोपून ठेवलं दोघांना. स्वतः लवकर उठला आणि आम्हाला साडेबारा वाजता उठवलं. मग आम्ही रिलॅक्स मध्ये मस्त टंगळ मंगळ टाइमपास करून उठलो. तशी पण आमची दोघांची सकाळ लेटच होते. आणि आता कुठे जायचं कुठे जायचं त्याच्या खूप दिवस मी मागे लागले. थोडं सामान संपले, dmart ला घेऊन चल किंवा मग जिओ मार्टला जाऊयात. तर तो आता कुठेतरी आम्हाला घेऊन चाललाय. चला टाइमपास.
सो आता जातो dmart ला, थोडंसं सामान घेतोय आणि श्रेयांचे तांदूळ वगैरे संपलेले आहेत. सो आता जातो dmart ला, त्याचं सामान खरेदी करतो आणि मग रिटर्न पाणी भरायला आज लवकर यावंच लागेल. वाजले साडेसात, दोन तासामध्ये रिटर्न यावं लागेल, नाहीतर पाणी येऊन जाईल, पूर्ण हाल होतील, बोरचं पाणी वापरायला लागेल. त्याच्यामुळे आता मी लवकर निघतो आणि लगेच येतो. तर घरात पाणी नाही आमच्या, चहा वगैरे काय प्यायलो नाही.
खूप
मग आता लागलेली आहे भूक, कडाक्याची भूक लागलेली आहे. आणि इकडे आलो तर आता आम्ही काय खायला,
भूक लागली मला, पाहिजेत मोमोज. भरपूर दिवसापासून मला खायची इच्छा आहे, पण हा मला खाऊन देत नव्हता, मोमोज नाही खायचे.
मोमोज म्हणजे काय, मोदक, आपले उकडलेले मोदक, म्हणून मला ते आवडत नाही.
पण आज मी खाणार, काही करून आज मी खाणार आणि खाते, घेते. चल ये.
श्रेयांना गॉगल लावा, हे लावा लावा लावा.
नाही नाही, ए चला, आपण घ्यायचं नाही, फक्त बघायचं.
नको. शियानला गॉगल लावा.
ए नाही,
ए गॉगल लावा, ए गॉगल लावा. नको नको, चला. ची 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 ची. आहा.
आज आम्हाला कंटाळा आलाय. आज आम्ही इथे बसत नाही, आता रोज येऊन मस्त मजेशीर बसतो, हाका मारतो, ओरडतो, किंचाळतो आणि आज त्याला नखरे आलेत. बसतोस? चलो. आमचं सामान आहे इथे आणि आमचा डॅडा गेलेला आहे गाडी आणायला. आमचा डॅडा आलेला आहे. ए चला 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 चला, आता सामान भरा गाडीमध्ये. कुठे आहे तेल? आवाज दे डॅडा. आज जास्त नाहीये. डिकीमध्ये काय ठेवतोस? आज संडे, भरपूर गर्दी, भरपूर गर्दी. मध्ये पकडू का मी? तर डिकीत ठेवतोयस? पिशवीवर पिशवी ठेव ना मग. Okay done.
अरे वा वा, शियानला काल आणलं खेळला आम्ही. हा बघा कसा शिकला मस्त एका दिवसात. अरे वा वा वा, शान पोरगा आमच्या. कशा टाकतो बॉल, रात्रीच शिकलाय तो. अरे वा वा वा, गुड बॉय. अरे अरे अरे, मंकीच्या तोंडातून टाकला श्रियान. ए श्रियान, अरे वा, घे घे घे, परत घे, परत घे, परत घे. अरे वा, आले वा वा, one two three four five six seven nine ten eleven twelve twenty. अरे वा, मस्त आमचा दिवस गेला असाच. श्रेयांच्या मागे आज सुट्टी होती आणि दोन दिवस पाणी नव्हतं आमच्याकडे. तर हे बघा, आमची टंकी आज फुल झालेली आहे मस्त. अजून पाणी आहे, अजून एक तास होऊन गेला, अजून पाणी आहे.
आज पाणी पण आज भरपूर पाणी आहे. रोज एक तासच पाणी असतं, पण आज भरपूर पाणी आहे.
भरा किती पाहिजे तेवढा. आणि इकडे बघा उद्याची तयारी, चवळी टाकलेली आहे. उद्या सोमवार आहे ना, त्याच्यामुळे इकडे कांदा वगैरे सगळं.
सोमवार म्हणजे
आता उद्याची भाजी आत्ताच करून ठेवते, म्हणजे सकाळी लवकर नको उठायला.
सकाळी लवकर नको म्हणजे मी उठले की लगेच तो उठतो, मी उठले की उठतो उठतो, म्हणून मग उठले की पटकन सगळं गरम गरम करून द्यायचं, डबे भरून द्यायचे.
नाही सकाळी काही उठतच नाही. उठ
मग
सकाळी काय एवढा टाइम काय भेटत नाही करायला,
जास्त टाइम मिळत नाही ना मला, मग सगळं.
त्याच्यामुळे आत्ताच करून ठेवायचा. चपाती वगैरे काय ती सकाळी बनवायची.
आणि नाश्ता पण सकाळी फक्त भाजी एवढी आज बनवून ठेवते मी, कारण का तर मग त्रास होतो जास्त. त्रास म्हणजे कसला, मी उठायचं उठायची ह्याच्या आधी मी चार वाजता उठलेली आहे निकेश, माझी स्तुती कर, कारण त्याच्या बाजूला एक कोणतरी लागतच लागतं माणूस, दोघं पण उठलो की तो लगेच उठतो, म्हणून मग नाही सगळं आता करून ठेवलं.
हा हा आता आता ह्याच्यामुळे नाही शक्य होत.
म्हणजे भाजी फक्त बनवून ठेवते मी, किंवा असं काय टिफिनला नॉनव्हेजचं काय असेल मेनू तर तो आदल्या दिवशी मी करून ठेवते. आणि मस्त आजचा दिवस गेलेला आहे. आणि काल मस्त यात्रेतून जाऊन आलो आम्ही, आणि आज मस्त इथे dmart ला गेलो, खूप गर्दी होती पण आमचं थोडं सामान होतं म्हणून आमचं पटकन झालं. आणि मस्त घरी आलो, थोडा वेळ ह्याच्यासोबत खेळलो, जेवलो, बाकी सगळी कामं आटपली. फक्त लास्ट ह्याची भाजी व्हायला आलेली आहे, सॉरी भाजी बनवते, भाजी शिजली की मग आम्ही झोपणार. आम्ही नाही झोपणार, आमचा बाळराजा झोपेल तेव्हा आम्ही झोपणार. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढा छोटूसाच ब्लॉग होता आमचा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय एव्हरीवन.